काँग्रेस नेते आणि लोकसभेला इच्छुक असणारे विशाल पाटील यांचा भाजप खासदारावर हल्लाबोल भाजप खासदार संजय काकावर केली सडकून टीका सांगली लोकसभेच्या खासदारकीसाठी तिकिटासाठी एकीकडे एक चढावड आहे असे असताना काँग्रेसचे नेते आणि लोकसभेला इच्छुक असलेल्या विशाल पाटील यांनी भाजपचे खासदार संजय काका पाटील यांच्यावर सडकून टीका करत आपण काँग्रेसकडून लोकसभा निवडणूक लढवण्यास तयार असल्याचं जाहीर केलं आहे जर काँग्रेसकडून तिकीट नाही भेटलं तर वेगळा विचार करण्यापेक्षा आमची थांबायची तयारी आहे असेही विशाल पाटील यांनी म्हणत भाजप प्रवेशाबद्दल सुरू असलेल्या चर्चेबाबत स्पष्टीकरण दिले आहे आपल्याला हिंदी बोलणारा जर चांगला खासदार भेटला असता तर आज प्र जिल्ह्यातील बरेच प्रश्न संसदेत मांडले गेले असते आणि सुटले असते मात्र आमचा खासदार दिल्ली जाऊन प्रश्न मांडण्यापेक्षा गल्लीत बसतोय आणि दररोज तासगाव चांगली करतो राजा रजा करत खांद्यावर हटकतो आणि दुसऱ्याचे श्रेय घेऊन सरळ नारळ फोडतो अशी टीका विशाल पाटील यांनी संजय काकांवर केली आहे काँग्रेस पक्ष आजोमाने काम करतोय तरुण पिढीकडे आज काँग्रेस पक्ष जातो आहे याचा आनंद आहे पक्षात काही गोष्टी चांगल्यासाठी घडतायत पक्षात काहींनी पदे भोगून दिली भोगून देखील काँग्रेस पक्ष सोडलेला आहे त्यामुळे आपली वाट मात्र आता मोकळी झालेली आहे त्यामुळे विश्वजित कदम यांना महाराष्ट्राचे नेतृत्व करण्याची संधी मिळेल असंही विशाल पाटील म्हणाले आत्तापर्यंत आमची बुद्धी भ्रष्ट झाली होती मात्र आता आमची भागली आहे आता आम्ही ज्या विमानात बसायचा निर्णय घेतला आहे त्या विमानाचे विश्वजित पायलट असतील ते नेतील तिथे जाऊ पण आज आमच्याबद्दल वेगवेगळ्या अफवा पसरल्या जात आहेत मात्र वेगळा काहीतरी विचार करण्यापेक्षा आमची थांबायची तयारी आहे असं म्हणत विशाल पाटील यांनी अप्रत्यक्षपणे अन्य पक्षात जाणार नाही असे संकेत दिले आहेत काँग्रेस पक्षाच्या भविष्याची काळजी असेल तर त्यांनी आधी मंचाकड पाहावं आणि स्वतःला आश्वस्त करून घ्यावं एवढ्या जोमाने आता काँग्रेस पक्ष उभारी घेत आहे आणि पुन्हा उभारी घेत असताना तरुण पिढीच्या हातात हे काँग्रेसचं भारताच्या भविष्याचं नेतृत्व आहे आधी मध्ये तुम्हाला वावड्या येतात आधी मध्ये धक्का बसतो मध्ये आपले माजी मुख्यमंत्री निघून गेले जरा आपण म्हटलो आता काय व्हायचं काय व्हायचं मी गावोगावी जातो आणि सांगतो की कधी कधी काही गोष्टी घडतात त्या चांगल्या साठी आणि एवढी सत्ता भोगून पुन्हा पुन्हा जेव्हा कष्टाने पुन्हा सत्ता येते तर त्यांनीच पद भोगायला पुढे असलेली लोक आता आपोआप बाजूला गेल्यामुळे आपल्या नेत्याच्या पुढच्या काळात मुख्यमंत्री व्हायचा मार्ग सुकर झालेला आहे असं कळलेलं आहे की आता पुढच्या काळात जर काँग्रेसला प्रत्येक जिल्ह्यातन प्रत्येक राज्यात नेतृत्व पुढे आणायचं असेल तर तरुणांना साथ दिली पाहिजे आपल्या शेजारच्या तेलंगणा राज्यात रेवंतन्ना रेड्डी सारख्या तरुणाला पन्नासशे चार कार्यकर्त्याला काँग्रेस पक्षाने जबाबदारी दिली आणि त्या ठिकाणी त्यांनी पुन्हा काँग्रेस राज्यात निवडून आणून मुख्यमंत्री पद या महाराष्ट्रात असेल राजस्थानला असेल राजस्थानची आमची ऋणानुबंध जास्त आहे माझं लहानपण हे दर सुट्टीला राजस्थानला गेलं कारण वसंतदादा राजस्थानचे राज्यपाल मग राजस्थान असेल नाही तर महाराष्ट्र असेल पुढच्या काळात विश्वित कदमांसाच्या तरुण नेतृत्वाला महाराष्ट्राची जबाबदारी दिली तर महाराष्ट्रात सुद्धा एक हाती सत्ता ती काँग्रेस पक्षाची आणण्यापासून कोणी रोखू शकते आमच्या सुद्धा मधल्या काळात जरा बुद्धीभ्रष्ट झाली होती आम्ही सुद्धा हित करतो आता काळजी करू नका आमची भागली आहे आणि आम्हाला डोक्याची केस अर्धी झाली जी राहिलेली ठेवायची आहेत त्या शानपणानं आता पायलट साहेब स्टेजवर आहेत पण मी सांगतो म्हणजे लोकांना माहीत असेल की त्यांचं मूळ आडनाव पायलट पायलट नाहीये त्यांचे वडील खूप चांगले पायलट होते म्हणून गावाने त्यांना नाव पायलट ठेवलं तसं माझी आता परिस्थिती अशी झाली आहे की मी ज्या विमानात बसायचा निर्णय घेतलेला आहे त्या विमानाचे पायलट आता विश्वजित कदम आहे त्या विश्वजीत कदमला सुद्धा विश्वजित पायलट म्हणायला हरकत नाही आणि ते जे जिथं विमान न्यायचं ठरवतील तिथं त्यांच्यावर जायचं आम्ही ठरवलेला आहे म्हणून लोक मला अहो तिकडंच काय झालं ते डोक्याला ताप आता घ्यायचं नाही का आता <laughs> आम्हाला कळते आता फक्त नमस्कार करत घे कारण मी आवा का बघितलाय हे बघा कधी कधी आपल्याला सुद्धा तरुणपणा आता आमच्या पण कानाला कोणतरी लागत असते असं करा तुम्ही पण पुढे गेला पण कधी शर्यती जात असलो तर शेजारी आपल्या पळणाऱ्या स्पर्धकाच अंग त्याचं वागणं बघून शर्यत पळायचे की नाही ठरवा लागते विश्वित कदमांच्या कामाचा आवाका बघून निश्चित आपण ठरवलं पाहिजे की असा नेता आपल्याला पाहिजे पुराच्या काळात मी सुद्धा आपल्या तालुक्यात फिरतो मलाही वाटायचं एवढं कसं काय विश्वजित कदम त्याच्या पायाला लागलो होतो मी म्हणायचो बाळासाहेब जखम झालेली आहे त्या पाण्यात पाय ठेवताय प्लास्टिकची साधी पिशवी बांधून पण एवढ्या खाली जनतेपर्यंत पोहोचल्यामुळे काय खऱ्या अडचणी जनतेच्या आहेत ते विश्वजीत कदमांना ताबडतोब कळते आणि म्हणून आपल्यासाठी ते राबून काम करू शकतात मला खूप काही बोलायचं आहे कारण मी पाहिलं एवढं जवळ की काय नेतृत्व चांगलं मिळालं तर मतदारसंघ कसा बदलू शकतो आम्ही राज्यभर फिरतो आता नानांनी चांगलं भाषण केलं राज्यभर फिरत असताना कधी कधी मला वाटते आपल्या मतदारसंघाच्या जा लोकांना जाणीव राहत नाही खूप सहज मिळत घेत जाते आपल्या लक्षात राहत कदम साहेबांनी सुद्धा ह्या मतदारसंघासाठी वेळ प्रसंगी भांडण काढलं राजीनामे दिले सत्ता सोडायची तयारी ठाकली आपल्या मतदारसंघाला भांडून निधी आणला विश्वित कदमांना सुद्धा परिस्थितीनुसार कधी कधी फडणवीस साहेबांकडे जाय लागलं एकनाथ शिंदे साहेबांकडे जायला लागलं जातात कुठे कुठे अफवा उठतात वावडे उठतात पण त्याला तमा न करतात जनतेसाठी मी काहीतरी खेचून आणलं पाहिजे ह्या पद्धतीनं काम करतात ब्युरो रिपोर्ट एसीएन मराठी सांगली